राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज विमान अपघातामध्ये निधन झाले आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात दुखवटा पाळला जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे दौंड तालुक्यातही कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. यावेळी दौंड तालुक्यातील नागरिकांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहिली आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार यांचा पावणे नऊच्या सुमारास विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालेलं आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील जनतेला हळहळ वाटणारी ही घटना आहे. काम करणारा, झपाट्याने काम करणारा नेता, पहाटेपासून सुरू काम सुरू करून शेवटपर्यंत ते काम दहा वाजेपर्यंत काम करणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख होती. या नेत्याच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी दादांना आमच्या संपूर्ण केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि त्याचाच भाग म्हणून आमचा आज केडगाव, दौंड तालुक्यातील फार मोठं गाव, तालुकाच आज कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. मी पुन्हा एकदा दादांना, आदरणीय दादांना भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो.
आज सकाळी पावणे नऊच्या सुमारास आपल्या महाराष्ट्र राज्याचे डेप्युटी मुख्यमंत्री दादा माणूस आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालेलं आहे. निधनाचं वृत्त समजताच माझ्यासारख्या एका नागरिकाला अतिशय दुःख झालं. अत्यंत झपाट्याने राज्यभर विकासाचा अश्वमेध असेल, त्याचप्रमाणे सामान्य माणसाच्या मनाची नस जाणणारा हा नेता आपल्यातून गेलेला आहे. ही ग्रामीण महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची अपरिमित हानी झालेली आहे. मी व्यक्तिगत माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुःखद असं निधन झालेलं आहे. सर्व पेठ लगेच बंद झाली.
अचूक अंदाज, परखड मत, मुद्देसूद मांडणी आणि निर्भीड बातमी म्हणजे Sahkarnama. राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि गुन्हेगारी जगताच्या ब्रेकिंग बातम्यांसाठी पाहत रहा आणि वाचत रहा फक्त आणि फक्त Sahkarnama.